इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी राज्य निवडणूक आयोगाने आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमानुसार मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता इचलकरंजी महानगरपालिकेच्या श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात आरक्षण सोडती होणार आहे. या सोडतीत अनुसूचित जाती, महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला तसेच सर्वसाधारण जागा यांची निश्चिती करण्यात येईल. सोडतीनंतर आरक्षणाची प्रारूप प्रसिद्धी सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात येईल. यानंतर हरकती व सूचना सादर करण्यासाठीचा कालावधी सोमवार 17 नोव्हेंबर ते सोमवार 24 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आला आहे. या कालावधीत नागरिकांनी आपल्या हरकती व सूचना महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयातील निवडणूक विभागात सादर कराव्यात. यानंतर आरक्षणाची अंतिम अधिसूचना महानगरपालिका कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक सौ पल्लवी पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.